नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, आवकाली 61 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4325 रुपये, सर्वसाधारण दर 4241 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर, आवकाली 53 क्विंटल, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये जात आहे डॅमेज सोयाबीन. पुढील बाजार समिती धुळे, आवकाली 3 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4380 रुपये, सर्वसाधारण दर 4380 रुपये जात आहे हायब्रिड सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती, आवकाली 765 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4311 रुपये, सर्वसाधारण दर 4205 रुपये जात आहे लोकल सोयाबीन.